तुझेची शरण रिगावे, तुझेची दास्य करावे जन्मपर्यंत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होत असलेली ही शारदीय व्याख्यानमाला आणि या शारदीय व्याख्यानमालेचे अध्यक्ष मम गुरुवर्य आचार्य श्री मामाजी, मामाजींना माझा सादर दंडवत प्रणाम. तसेच माझे ज्येष्ठ गुरुबंधू व जमलेले माझे मित्रपरिवार सर्वांना माझा दंडवत प्रणाम. माझ्या विषयाचे नाव आहे देवावर आपला भाव कसा असावा. आपल्या स्वामींच्या सन्निधानात भाईदेव नावाचा भक्त होता. तो वयाने लहान होता, पण स्वामींविषयी त्याला खूपच आवडी होती. एक दिवशी स्वामींचा मुक्काम भिंगारला होता. भाईदेव सकाळी लवकर उठून मळ्यात जाती. तेथे बोरेचे झाड होते. झाडाखाली बोरे पडलेले असत. ते तो वेचायचा व चाखून बघायचा. कडवी कडवी तिये आपण खाती, गोड गोड तिये अंगीचिया बाया भरती आणि आणून स्वामींजवळ रिचवती. मुनिदेव हो, बोरे खा, मिया तुम्हा कारणे आणिले. बाईसे म्हणितले, पोरा उष्टी बोरे बाबा लागी कैसे आणिले? सर्वज्ञ म्हणितले, उष्टी ऐसा यासी काही भाव असे, इये गोडे म्हणून हा घेऊन आला असे. स्वामींनी त्याच्यातील एक दोन बोरे आरोगिली व बाईसान हाती देती, घेया यतीचिया उपयोगा नेया. मग बाईसान तयाची साकोती करून गोसाव्यांसी ओळगविती. अशाच या छोट्याशा भाईदेवाचा सर्वज्ञांबद्दल जो भाव आहे तो खूपच आवडीपूर्वक आहे. आपलं पण सर्वज्ञांबद्दल, गुरुबद्दल, चारी साधनांबद्दल, साधुसंतांबद्दल असला पाहिजे. चारी साधनांची आपल्याला आवडी गोडी असली पाहिजे, तरच आपला उद्धार होऊ शकतो. आपण सर्वांनी मजबालकाचे तोडके मोडके शब्द ऐकून घेतले, त्याबद्दल मी आपण सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. धन्यवाद.
धन्यवाद दादा. आपण खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी भाईदेवांची लीळा सांगून देवावर भाव कसा असावा हे सांगितलेलं आहे. पुन्हा आपले पुन्हा खूप खूप धन्यवाद. परमेश्वर.